काही जणांना प्रश्न पडला असेल की काय असते प्राणप्रतिष्ठा, ज्यामुळे दगडाच्या मूर्तीत प्रकटतो देव. कोणत्याही मूर्तीत प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी धर्मशास्त्रानुसार विधी आणि मंत्रोच्चार करून पूजा केली जाते. प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येतील ram मंदिरात रामलल्ला विराजमान झाले. मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. 16 जानेवारीपासून अयोध्येत प्राणप्रतिष्ठा पूजा सुरू झाली होती. पण प्राणप्रतिष्ठा का केली जाते? मूर्तीमध्ये देवाचे अस्तित्व आणणारी ही पूजा काय असते, हेच जाणून घेऊया. ram मंदिरातील प्राणप्रतिष्ठेसाठी 22 जानेवारी 2024 रोजीचा मुहूर्त निश्चित करण्यात आला. दुपारी 12 वाजून 29 मिनिटांनी पूजा सुरू झाली. विशेष मंत्रोच्चारात रामलल्लाला स्नान घालण्यात आले. त्यानंतर विधिवत वस्त्र नेसवण्यात आली. त्यानंतर आरती करण्यात आली. हिंदू धर्मानुसार कोणत्याही मंदिरात देवीदेवतांची मूर्ती स्थापन करण्याआधी त्या मूर्तीची विधिवत प्राणप्रतिष्ठा करणे आवश्यक असते. प्राणप्रतिष्ठेचा अर्थ आहे की मूर्तीमध्ये प्राण आणणे, जिवंत शक्ती आणणे. तोपर्यंत मूर्ती देव नसते. देवाचे प्राण त्यात आणण्यासाठी प्राणप्रतिष्ठा करावीच लागते. कोणत्याही मूर्तीत प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी धर्मशास्त्रानुसार विधी आणि मंत्रोच्चार करून पूजा केली जाते. कोणत्याही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करताना अनेक टप्पे पार करावे लागतात. हिंदू धर्मातील पुराण आणि ग्रंथांमध्ये प्राणप्रतिष्ठेचे वर्णन केले आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार प्राणप्रतिष्ठा केल्याशिवाय कोणत्याही मूर्तीची पूजा करता येत नाही. प्राणप्रतिष्ठेपूर्वी मूर्ती निर्जीव राहते आणि प्राणप्रतिष्ठेनंतरच ती सजीव होऊन पूजेस पात्र होते. प्राणप्रतिष्ठेदरम्यान अनेक टप्पे असतात, ज्याला अधिवास म्हणतात. अधिवास ही अशी प्रक्रिया आहे ज्यामध्ये मूर्तीचे विविध गोष्टींमध्ये बुडवली जाते. या प्रक्रियेअंतर्गत मूर्ती प्रथम पाण्यात ठेवली जाते. त्यानंतर मूर्ती धान्यात ठेवली जाते. यानंतर ही मूर्ती फळांमध्ये ठेवली जाते आणि नंतर औषध, केशर आणि नंतर तुपात ठेवली जाते. या प्रक्रियेनंतर मूर्तीला विधीपूर्वक आंघोळ घालण्यात येते. यादरम्यान मूर्तीला विविध साहित्याने आंघोळ करून अभिषेक केला जातो. स्नानानंतर विविध मंत्रांचा उच्चार करून देवाला जागृत केले जाते. त्यानंतर प्राणप्रतिष्ठेची पूजा सुरू होते. पूजेदरम्यान मूर्ती पूर्वेकडे तोंड करून ठेवली जाते आणि त्यानंतर सर्व देवीदेवतांना आवाहन केले जाते आणि या शुभ कार्यात सहभागी होण्यासाठी आमंत्रित केले जाते. यावेळी मंत्रांचा उच्चार केला जातो. यानंतर सर्व पूजाविधी पार पाडल्या जातात. यावेळी परमेश्वराला नवीन वस्त्रे परिधान करून सजविले जाते. अभिषेक झाल्यानंतर मूर्तीला आरसा दाखवला जातो. असे मानले जाते की देवाचे डोळे इतके तेजस्वी असतात की केवळ देव स्वतःच त्याचे तेज सहन करू शकतो.